अबोली या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता काका चिडलेले असतात आणि ते सांगतात, मी माझ्या दादाचा अंधभक्ती केली. गेली 25 वर्ष दादानी केलेल्या चुकीची मी शिक्षा भोगली. माझ्या बायकोला दादानी चुकीचं ठरवलं आणि ती खरी होती, पण दादाच्या खोटेपणामुळे 25 वर्ष मी ती यातना भोगतोय. मला माझी ज्योत्स्ना तर परत मिळू शकत नाही आहे, पण माझी मुलगी परत आली, तरीसुद्धा ती अशा पद्धतीने समोर आली, सगळ्या जगासमोर तिची छीथू झाली. पण मी माझ्या मुलीला पण मिठीत घेऊ शकलो नाही, कारण तिने दादाचं नाव घेतलं, दादावरती आरोप केले आणि त्यामुळे मला तिला मिठीतसुद्धा घेता नाही आलं. पण आता नाही, आता मी एकटेपणाने जगणार नाही. अंकुश म्हणतो, काका गेली 25 वर्ष तू एकटेपणाने जगतोयस का? आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत ना? काका सांगतो, 25 वर्ष तुम्ही सगळे आहात, पण माझ्या मनातलं दुःख मी माझ्याच मनात दाबून ठेवलं आणि आत्ता माझ्या मुलीला मी याची झळ लागू देणार नाही. माझ्या मुलीला मी या सगळ्यापासून लांब नेणार. आणि म्हणून हो, तू ज्या वेळेला रेड टाकायला नेलास तेव्हा मी तिला कळवलं होतं आणि यापुढे पण मी तिची मदत करत राहणारच, कारण माझ्या मुलीचा पण या घरावरती तितकाच हक्क आहे. आता मात्र अंकुश म्हणतो, नाही, तिला ह्या घरात स्थान नाही. काका म्हणतात, हे तू मला सांगू नकोस. इतके वर्ष या घरावरती मी कधी अधिकार पण सांगितला नाही. नीताने अधिकार सांगितला, पण मी नाही कधी बोललो, कारण मी तुलाच माझा मुलगा मानत होतो. जर मी माझ्या दादाच्या मुलाला मुलगा मानू शकतो तर माझ्या मुलीला हे घर का नाही आपलंसं करू शकत? अंकुश म्हणतो, नाही, त्या मुलीला या घरात थारा नाही. काका म्हणतात, ठीक आहे, जर माझ्या मुलीला या घरामध्ये थारा नसेल तर त्या घरात मी एक क्षण थांबणार नाही, मी सुद्धा आत्ताच्या आत्ता इथून निघून जाईन. असं म्हणत काका चिडतात, रागारागात आपली बॅग भरण्यासाठी आजचा तात बॅग घेऊन बाहेर येतात. मग मात्र रमामध्ये येते. रमा म्हणते, भाऊजी थांबा, तुम्हाला माझी शपथ आहे. आत्तापर्यंत जे आपण नातं जपलंय ना त्या नात्याची तुम्हाला शपथ आहे. तुम्ही जर घर सोडून गेलात तर आपलं सगळं कुटुंब विस्कळीत होईल. आता मात्र रमाची शपथ काका मोडू शकत नाहीत आणि बॅग तशीच हातातली खाली टाकून काका रडतच बाहेर बेंचवरती जाऊन बसतात. मग मात्र रमा सांगते, अंकुश अरे काय केलंस? इतके वर्ष आपण जी आपुलकी, प्रेम, माया जपून ठेवलं ते एका क्षणात धुईला मिसळायला निघालास. अंकुश म्हणतो, रमा तुला माहिती आहे, काकांनी केलेल्या गद्दारीमुळे आज अबोली जेलमध्ये आहे. अबोली मनवाला मनवण्यासाठी, राघूच्या लग्नासाठी ती अट पूर्ण करण्यासाठी त्या वस्तीत गेली होती आणि तेव्हाच ती रेड पडली आणि अबोलीला तिकडे पाहून मला पण धक्का बसला, पण प्रोसिजरप्रमाणे अबोलीला मला पोलीस स्टेशनला न्यावंच लागलं. रमाला खूप मोठा धक्काच बसतो. रमा म्हणते, काय सांगतोस तू अंकुश? अंकुश म्हणतो, हो रमा, हे असं घडलंय सगळं, मग कसं काय माफ करू सांग मी काकांना? रमा म्हणते, पण अबोली कशी आहे? अंकुश म्हणतो, कोर्टामधून तिचा जामीन होईल तेव्हाच तिला आता मला आणता येईल. असं म्हणत अंकुश आता अबोलीला सोडवण्यासाठी निघून जातो.
रमाला इकडे आड तिकडे विहीर झालेली असते. काकांची बाजू घ्यावी, आपल्या मुलाची बाजू घ्यावी की आपल्या नवऱ्याने केलेल्या चुका निस्तराव्या, आणि या सगळ्यामध्ये बिचारी अबोली भरडली जात असते. आणि दुसरी भरडली जाते ती राघू, कारण राघूचं लग्न मोडलेलं असतं. अखेर आता अंकुश अबोलीला सोडवून परत घरी घेऊन येतो. रमा तिची आरती करते आणि आरती करत असतानाच अबोलीचा तोल जातो, तिला चक्कर येते. सगळ्यांना वाटतं की तिला खूप दगदग झाली आहे, कोर्ट कचेरी हे पोलीस स्टेशन या सगळ्यामुळे ती थकली असेल आणि तिची दगदग झाली असेल, असा विचार करत अबोलीला आता झोपवलं जातं. थोड्या वेळाने अबोली शुद्धीवरती येते. रमा सांगते, आता कोणताही विचार करू नकोस, थोडंसं तू खाऊन घे बरं आणि आराम कर, पटकन बरं व्हायचं आहे ना तुला. रमा म्हणते, आई ऐका ना. रमा आता मात्र रमाचं काहीही न ऐकता अबोली खायला तयारच नसते. मग अंकुश म्हणतो, हे बघ आता तोंड उघडशील ते फक्त खाण्यासाठी. त्यावरती अबोली म्हणते, सर ऐका ना, तुम्ही दोघांनीही ऐका ना, मला राघूचं खूप वाईट वाटते, म्हणजे मी त्या मनवाला नाही न मनवू शकले. म्हणजे राघूच्या लग्नासाठी जी अट ठेवलेली आहे इरावतीबाईंनी, ती अट मनवा कधीच पूर्ण करणार नाही. अंकुश म्हणतो, ते नंतर बोलू आपण, तू आधी खाऊन घे बरं. यावरती अबोली म्हणते, सर आता मागचं सगळं विसरून पुढे जे येईल ना त्याला तोंड द्यायचं मी ठरवलंय, मी तुमच्या साथीने आता पुढे जायचं ठरवलंय. अंकुश म्हणतो, तू खूप धीराची आहेस अबोली, असं म्हणत अंकुश अबोलीला जेवण भरवत असतो आणि तिचा हात आपल्या हातात घेतो. अखेर अंकुश अबोलीमधला जो अबोला दुरावा असतो तो क्षणात दूर झालेला असतो. तोपर्यंत इकडे मनवा त्या सगळ्यांनाच म्हणजे आता जामीन मिळालेला असतो. सगळेच जण सुटून आता त्या ममता निवासमध्ये येतात, पण ममता निवासला पोलिसांनी रेड घातल्यामुळे सगळं सील केलेलं असतं. तिथले काळे धंदे म्हणजे तिथले रेड लाईट एरियामधले धंदे हे सगळे बंद झालेले असतात. मग आता त्या मुली सगळ्या येतात आणि म्हणतात, काय गं मनवा, आता आपलं रोजीरोटीच गेली, अंकुश शिंदेने आपली रोजीरोटीच बंद केलेली आहे. दुसरी मुलगी म्हणते, नाही गं, आपली रोजीरोटी बंद नाही केली, त्याने आपल्याला न्याय मिळवून दिलाय, आपल्याला आपल्या मनासारखं जगण्यासाठी सांगितलंय. यावरती एक मुलगी म्हणते, हो आता मी इथे राहणार नाही. तारा असतं तिचं नाव. तारा म्हणते, मी माझ्या बाबांना फोन करते आणि त्यांना सांगते की आत्ता मी तुमच्यासोबत राहणार. मग तारा आपल्या वडिलांना फोन लावते, बाबा मी येते आहे, तुमची मुलगी परत येते आहे. तर बाबा म्हणतात, कोण तारा? तारा तुझा आमचा काही संबंधच नाही आहे. मनवा म्हणते, तारा इथे येण्यासाठी मार्ग असतात, इथून परत जाण्यासाठी नाही. इथून परत गेल्यावरती आपल्याला कोणीही आपलंसं करत नाही. तारा रडायला लागते, आता कुठे जाऊ मी? मनवा म्हणते, काळजी करू नकोस, आपण काहीतरी मार्ग काढू. मग दुसरी एक मुलगी म्हणते, गुलाबबाईची नाशिकला एक बहीण आहे, ती पण हाच धंदा करते, आपण तिकडे जाऊया का? यावरती मनवा सांगते, आपण सगळ्यांनी नाशिकला जायचं, पण 2 आठवड्यानंतर. 2 आठवड्यापर्यंत माझी इथली जी कामं आहेत ना ती पूर्ण करायची, ज्याला धडे शिकवायचे आहेत त्याला धडे शिकवायचे आणि 2 आठवड्यानंतर आपण सगळ्यांनी नाशिकला जायचं. तितक्यात तिथे काम करणारा एक माणूस येतो आणि म्हणतो, तुम्ही सगळ्याजणी तिकडे गेल्यावरती मी काय करू? मनवा सांगते, काळजी करू नकोस, तुला पण घेऊन जाईन. असं सगळ्यांचं ठरतं आणि आता इथले सगळे हिशोब चुकते करण्यासाठी मनवा सज्ज झालेली असते.
काका घरातून बाहेर पडतात, बेंचवरती उदासपणे येऊन बसतात. तितक्यात त्यांना आगीत तेल ओतण्यासाठी, त्यांच्या मनात विष पेरण्यासाठी नीता येते. नीता म्हणते, काका तुमच्या बाबतीत जे घडलं ना खूप चुकीचं घडलं. म्हणजे तुम्ही इतके वर्ष सहन करताय, पण आता सहन करण्याची गरज नाही आहे. तुमची पुतणी असताना तुम्हाला का सहन करण्याची गरज? तुम्ही एक काम करा, तुमची बॅग भरा आणि माझ्या घरात राहायला या. काका म्हणतात, नीता तू गप्प बस. अंकुश कसाही असला ना तरी त्याचं माझ्यावरती प्रेम आहे. तुझं माझ्यावरती काय काम आहे ना हे मला माहिती आहे, पण तू मला अजिबात अंकुशविरुद्ध भडकवू नकोस. मी अंकुशविरुद्ध भडकणार नाही. आत्ता त्याच्यात आणि माझ्यात तात्विक वाद असतील, पण आमच्यात दुश्मनी नाही आहे, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नको. असं म्हणत काका आता नीताला सडेतोड उत्तर देतात. दुसऱ्या दिवशी अबोली चिंतेत असते. अंकुश म्हणतो, तू का उठलीस बरं? तुझी तब्येत बरी नाही ना, तुझा आराम कर. अबोली म्हणते, सर मी आराम करेन, पण मला राघूची अवस्था नाही हो बघवत आहे. अंकुश म्हणतो, हे बघ तू चिंता करू नकोस, तू झोप जा बरं, मी क्रिशसोबत बोलतो आणि मग ठरवतो काय करायचं ते. असं म्हणत अंकुश आता क्रिशसोबत बोलण्यासाठी पोलीस स्टेशनला जायला निघतो. इकडे राघू खूप उदास असते. लग्न मोडल्यामुळे आणि आत्तापर्यंत येणाऱ्या सगळ्या अडचणींमुळे राघूला खूप काही सहन करावं लागलेलं असतं. अखेर आता अंकुश पोलीस स्टेशनला येतो आणि म्हणतो, क्रिश तुझ्या आईने ठेवलेली अट काही मला पूर्ण करता येणार नाही आहे, ती मनवा काही ऐकणार नाही आहे, मग काय करायचं आता? क्रिश म्हणतो, सर काय करायचं? लग्न करायचं. यावरती अंकुश म्हणतो, अरे पण तुझी आई. क्रिश म्हणतो, हे बघा मी राघूला वचन दिलं आहे, माझं तिच्यावरती खरं प्रेम आहे आणि खरं प्रेम असेल तर मला आईच्यासुद्धा विरोधात जावं लागेल, कारण मी तिला वचन दिलेलं आहे, ते वचन मला पाळलंच पाहिजे. आईला मी नंतर मनवू शकतो, पण या सगळ्यामध्ये मला कदाचित तुमच्या घरी राहायला यायला लागू शकतं, चालेल का? अंकुश म्हणतो, का नाही, तू आमच्या घरी आलास तर मला आवडेल. यावरती क्रिश म्हणतो, आज संध्याकाळीच मी तुमच्या घरी येणार आहे, तिथेच सगळ्या प्लॅनबद्दल बोलूया. अंकुश म्हणतो, येतो, मी वाट पाहतोय. मग अंकुश संध्याकाळी घरी जय्यत तयारी करतो. अबोलीला छानपैकी नाश्ता चहा तयार करायला सांगतो. अबोली म्हणते, सर नाश्ता चहा तर तयार आहे, पण कोण येणार आहे तुम्ही काही सांगतच नाही आहात. यावरती अंकुश म्हणतो, थांब मी सांगतो तुला कोण येणार आहे ते. तितक्यात क्रिश येतो. मग अंकुश म्हणतो, राघू बाहेर ये. राघू बाहेर यायला तयारच नसते. अंकुश म्हणतो, बाहेर येऊन तरी बघ कोण आलंय ते. राघू म्हणते, मला कुणाशी बोलायचं नाही, मला कुणाला भेटायचं सुद्धा नाही. मग अबोली म्हणते, अगं राघू ये तरी बाहेर. अखेर राघू बाहेर येते. क्रिशला बघून तिची कळी खुलते. अंकुश सांगतो, बघ कोण आलंय बघ, तुझ्या लग्नाची बोलणी करण्यासाठी क्रिश आलेला आहे. आता मात्र लग्नाची बोलणी ठरते. क्रिशचा भन्नाट प्लॅन असतो. इरावतीच्या नाकावर टिचून आता क्रिश आणि राघू यांचं धूमधडाक्यात लग्न होऊन क्रिश शिंदेंच्याच घरी येणार असतो राहायला, इरावतीला धडा शिकवण्यासाठी. हे सगळं चालू असताना लग्नाची शॉपिंग करण्यासाठी आता अबोली, राघू, अंकुश आणि रमा हे चौघजणं बाहेर येतात. तोपर्यंत जेव्हा घरी येतात तर घरामध्ये खूप मोठा आवाजात म्युझिक चालू असतं.
दार उघडल्यावरती मनवा आपल्या मैत्रिणींसकट असते. अबोली म्हणते, मनवा, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं इथे करण्याची? मनवा सांगते, हे माझ्या बापाचं घर आहे, माझ्या बापाच्या घरात मी काहीही करेन, तू नको मला चॅलेंज देऊ. अबोली म्हणते, ठीक आहे, तुलाच जर चॅलेंज द्यायचं आहे ना तर वहिनी विरुद्ध भाऊजय, वहिनी नणंद असा आता सामना रंगेल आणि हे तुझं चॅलेंज मी स्वीकारते. आता अबोली एक नवीन चॅलेंज स्वीकारते. मनवा घरामध्ये आलेली असते. क्रिश लग्न करून याच घरात येणार असतो. आता अबोली ही मालिका एका वेगळ्याच वळणावरती भरकटत चाललेली आहे. मालिकेला आता कोणतं एक नवीन वळण लागणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.